हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. परवा एका ताईंनी प्रश्न विचारला होता की ताई, ब्लाऊज आपण फिटिंग करताना पाठीमागचा भाग कमी पडतो तर तो का पडतो आणि कशामुळे पडतो, त्यासाठी काय करावं? तर पहिली गोष्ट, आपण पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग सेम कटिंग करतो. ज्या वेळेला आपल्याला प्रिन्सेस कटची गरज असते त्यावेळेला पुढच्या भागामध्ये एक्स्ट्राचं मार्जिन हे ॲड केलं जातं कटिंग वेळेला. तर पाठीमागचा भाग कमी पडला नाही पाहिजे. एखाद्या वेळेस तुम्हाला पुढचा भाग कमी पडू शकतो, हुकलूक पट्टीचं मार्जिन न जाता तुम्ही जर ती पट्टी लावली आणि फिटिंग केलं तर, पण तरीही तुमचा प्रॉब्लेम होत असेल तर बघा आपण हे ब्लाऊज कटिंग केलेलं आहे आणि बाही वगैरे जोडताना कमी केल्यानंतर किंवा बाही जोडताना बाहीचा पार्ट मध्येच संपतो, म्हणजे बाही कमी पडते आणि साईडचा जो पार्ट राहतो तो जर तुम्ही कटिंग करून टाकत असाल तर मात्र पाठीमागचा भाग किंवा पुढचा भाग फिटिंगच्या वेळेला कमी नक्कीच पडू शकतो. तर मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा ब्लाऊज आहे, त्याला स्लीव डिझाईन आहे आणि हा फोर टक्स ब्लाऊज आहे छत्तीस साईजचा. आता डिझाईन काय आहे किंवा पॅटर्न कोणता आहे ते मॅटर करत नाही. तर ब्लाऊज आपण या स्टेजपर्यंत येईपर्यंत आपण परफेक्शनमध्ये टक्स वगैरे घालून घेतलेले आहेत, गळा कटिंग झालेला आहे, गळा जोडून झालेला आहे, शोल्डर वगैरे लावून गळापट्टी हुकलूकसुद्धा झालेला आहे. कारण घाईचं काम असल्यामुळे हे ब्लाऊज अर्जंटचं होतं, तर लागलीच मी हातशिलाईवाली होती तोपर्यंत ह्याला हातशिलाई करून घेतली होती, हुकलूक लावून घेतले होते आणि आता ह्याला फिटिंग टाकायचं आहे. कारण स्लीवचं डिझाईन असल्यामुळे मला ह्याला करायला वेळ लागला होता. डिझाईन करेपर्यंत ह्याला हुकलूक करून झाले होते. आता बघा सेंटर टू सेंटर स्लीव्ज आहे ती व्यवस्थित चेक केलेली आहे आणि मग इथे लावत आहे. तुम्हाला तुम्हाला जर अशी डायरेक्ट स्लीव्ज लावायची सवय नसेल किंवा तुमची पद्धत वेगळी असेल तर तुमच्या आहे त्या सवयीप्रमाणे जी पद्धत आहे ती फॉलो करू शकता किंवा सेंटरला पिन लावून तुम्ही ही स्लीव्ज अटॅच करू शकता. किंवा अजून एक ह्याच्यात ऑप्शन असतो, सेंटरपासून अगोदरची स्लीव्ज अर्धी लावून घ्यायची आणि सेंटरपासून पाठीमागची स्लीव्ज आहे ती पुन्हा लावून घ्यायची. कोणत्याही पद्धतीने स्लीव्ज लावा, फक्त सेंटर चुकला नाही पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही स्लीव्ज लावता त्यावेळेला तुमची स्लीव्ज परफेक्ट बॉडी मेजरमेंटचा जो पार्ट आहे कटिंगचा त्यालाही पुरली पाहिजे. इथे बघा आता स्लीव्ज लावून झाल्यानंतर सुद्धा अर्धा अर्धा इंच स्लीव्ज माझी एक्स्ट्रा झालेली आहे. आता स्लीव्ज कशी कटिंग करायची, कोणत्या मापाला किती माप घ्यावं स्लीव्ज कटिंगला, मुंड्याची रुंदी किती असावी स्लीव्जच्या किंवा आपण कट करतो स्लीव्जचा त्याची रुंदी किती असावी, याच्यावरती सविस्तर व्हिडिओ आपला लवकरच येणार आहे. कारण स्लीव्ज कटिंग करताना त्याची रुंदी किती घ्यावी किंवा त्याला मार्जिन किती द्यावं हे खूप साऱ्या ताईंना प्रश्न पडलेले आहेत. सो त्यासाठी आपण ह्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. म्हणजे प्रत्येक मापाप्रमाणे स्लीव्ज कटिंगच्या वेळेला त्याची रुंदी लांबी किती घ्यावी हे तुमच्या लक्षात येईल आणि त्या पद्धतीने तुम्ही स्लीव्ज कटिंग परफेक्ट करू शकता. आता हे स्लीव्ज मी डिझाईन जे आहेत ते इथे जोडून घेतलेले आहेत आणि त्याच वेळेला डबल टिप मारताना प्रेस बटनची पट्टीसुद्धा अटॅच करत आहे. डबल टिप तुम्ही अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन जर जोडत असाल स्लीव्ज तर त्याच अर्धा इंचाच्या मार्जिनच्या शेजारी आपण जे टिप मारलेली आहे त्याच्यावरतीच डबल टिप मारायची आहे. कुठेही कपडा खेचायचा नाही स्लीव्ज लावताना, ना बॉडी पार्टचा कपडा ब्लाऊजचा ना स्लीव्जचा म्हणजेच बाहीचा कपडा कुठेही खेचायचा नाही, ज्यामुळे आपली स्लीव्ज परफेक्ट लागली जाते किंवा तिथे अटॅच होते. आता स्लीव्ज लावल्यानंतर तुम्हाला दाखवतीये की साईडचा जो पार्ट आहे दोन्ही साईडचे फ्रंट आणि बॅक ते सुद्धा इथे परफेक्ट येतात, म्हणजे मुंड्याची शिलाई मुंड्याला मॅच होते आणि कोणताही पार्ट कमी जास्त होत नाही, ना पुढचा पार्ट कमी जास्त ना पाठीमागचा पार्ट कमी जास्त हाईटमध्ये. आता दुसरी स्लीव्ह लावताना सुद्धा सेम पद्धत आपल्याला यूज करायची आहे आणि याच पद्धतीने ही स्लीव्ह लावून घ्यायची आहे. बऱ्याचदा माझ्या पाहण्यात हे सुद्धा आलेलं आहे की ब्लाऊजला बाही अटॅच करताना जोडताना ज्या नवशिक्या आहेत किंवा ज्या घरून हे काम करतात, बिगनर्स आहेत किंवा प्रॉपर ठिकाणी त्यांचा क्लास झालेला नाही, शिवणकाम त्यांना प्रॉपर माहीत नाही, अशा लेडीज बाही जोडताना सेंटरला सेंटर मॅच करून जर साईडला थोडीफार कमी पडत असेल तर बाहीचं पार्ट खेचतात किंवा बॉडी पार्ट जर थोडा कमी पडत असेल तर तो खेचतात. म्हणजे हे दोन्हीही पद्धत चुकीची आहे बाही लावताना. म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगत असते, बाही जोडताना स्लीव्जला किंवा बॉडी पार्टला कुठेही खेचायचं नाही, ओढून ताणून बाही लावायची नाही. त्यामुळे पहिली गोष्ट तुमचा मुंडा आहे किंवा आर्महोल आहे तो घट्ट होतो आणि ब्लाऊजचं फिनिशिंग खूप खराब होतं. शिवाय हे ब्लाऊज तुम्ही शिवल्यानंतर जो काय तुमचा प्रॉब्लेम आहे तो ब्लाऊज फाटेपर्यंत, ब्लाऊजच्या लॉंग लाईफपर्यंत तसाच सोबत राहतो आणि ब्लाऊज घातल्यानंतर त्या क्लायंटलाही कम्फर्टेबल राहत नाही आणि पुन्हा जर तुमच्याकडे ती कंप्लेंट आली तर तुम्हालाही लक्षात येत नाही की नेमका प्रॉब्लेम काय झाला आहे. सो तुम्ही जर हे काम ब्लाऊजचं अटॅचमेंट करताना स्लीव्ज आणि ब्लाऊज ओढत असाल तर पहिली गोष्ट अजिबात ओढून ताणून ब्लाऊज न लावता स्लीव्ज अगदी इझिली लावा. आता बाही लावून झाल्यानंतर आपलं साईड फिटिंग आहे त्यासाठी फिटिंगच्या अगोदरची हे दोन पार्ट एकत्र करून मी टीप मारून घेतलेले आहे आणि टीप मारल्यानंतर एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते तुम्ही कटिंग करू शकता. म्हणजे कमी जास्त आपला जो मार्जिन झालेला होता किंवा बाही पार्ट आणि बॉडी पार्ट याच्यामध्ये अर्धा इंचाचा फरक पडला होता तो कटिंग करून घ्यायचा आहे. आणि इथे आता लागलीच बाहीचं दंडघेराचं मार्किंग करत आहे. सव्वा पाच ते सव्वा पाच इंच ह्याची दंडघेर आहे, म्हणजेच दहा असेल तर पाच, साडे दहा असेल तर सव्वा पाच. त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा ब्लाऊज आणि स्लीव्ज आहे अटॅच केल्यानंतर या पद्धतीने टीप मारून घ्यायचे आहे आणि मग ह्याचा शिल्लक राहिलेला मार्जिनचा कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा आहे. आता आपल्याला यानंतर सुद्धा मार्जिन जास्त वाटलं तरी सुद्धा कटिंग करू शकतो. असं नाही की मार्जिन दीड इंच असेल किंवा दोन इंच असेल तर ते कमी जास्त हो होणार की नाही होणार. तुम्हाला जर दोन इंच मार्जिन शिल्लक राहिला असेल आणि दीड इंचच हवा असेल तर अर्धा इंच तुम्ही फिटिंग टाकल्यानंतर सुद्धा मार्जिन कट करू शकता, ते आपण पुढे जाऊन पाहणारच आहोत. आता ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट आहे ते पाहूया. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, सो अठरा इंच याचं निम्म माप होतं. अठरा इंचावरती मार्जिन ठेवून दीड दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे. कंबरेची पंधरा इंच आहे, सो कंबर इथे पंधरा इंच आणि छाती इथे अठरा इंच या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मार्किंग केल्यानंतर ह्याची शिलाई आपल्याला कशी आली पाहिजे हे तुमच्या लक्षात येईल, त्यासाठी मार्किंग तुम्हाला पुन्हा इथे वाढवून दाखवते. ही जी डॉटची लाईन मी जॉईन केलेली आहे तीन ठिकाणी, कंबर, चेस्ट आणि दंडघेर, इथे तुम्हाला याच पद्धतीने सरळ एका रेषेमध्ये हे फिटिंग आलं पाहिजे. इथे जर तुमचं फिटिंग चुकलं म्हणजे हे जर आतल्या बाजूला गेलं तरी आर्महोल घट्ट होऊ शकतो, बाहेरच्या बाजूला आलं तरीही फिटिंगला फुगा येऊ शकतो. यावरती सविस्तर आपला व्हिडिओ आहे, तुम्ही नवीन असाल किंवा अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या होम पेजला जाऊन तो व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. या पद्धतीने तुमचं जेव्हा फिटिंग येईल तेव्हा एका रेषेमध्ये टाकलेलं फिटिंग किंवा एका रेषेमध्ये आलेलं आपलं आपोआपच हे जे एका रेषेत आलेलं फिटिंग आहे ते ब्लाऊज तुम्हाला परफेक्टच बसणार आहे. आता बऱ्याच ताई मला कमेंटमध्ये विचारतील एका रेषेत हे फिटिंग येण्यासाठी काय करावं, तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर आपल्या होम पेजला जाऊन फिटिंगचे जे व्हिडिओ आहेत ब्लाऊजच्या ते चाळायचे आहेत आणि ते पाहायचे आहेत, ज्यामुळे तुम्हाला फिटिंग टाकताना ब्लाऊज किंवा फिटिंग करताना प्रॉब्लेम येणार नाही. सो याला आता तुमच्या मार्जिननुसार जेवढ्या तुम्हाला टिपा मारायच्या आहेत तितक्या टिपा फिटिंगच्या मारून घ्या पाव पाव इंचावरती. आणि तुम्हाला इथे जर वाटलं मगाशी सांगितल्याप्रमाणे मार्जिन जास्त होते तर थोडंसं कटिंग करून टाकू शकता आणि पुन्हा त्याला टिप मारू शकता. सो फायनली हे ब्लाऊज परफेक्ट फिटिंग झालेलं आहे. आर्महोलची शिलाईसुद्धा एकासमोर एक आलेली आहे आणि सुंदर फिटिंग झाल्यानंतर सुद्धा पाठीमागचा भाग अजिबात कमी पडलेला नाही. सो या पद्धतीने तुम्ही सुद्धा व्हिडिओ फॉलो करा आणि याच पद्धतीने फिटिंग करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.